New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
त्या विरोधी पार्टींच्या लक्षात आलेलं आहे की त्यांनी निवडणूक धर्माच्या नावावर आणि विभागणी कशी होईल ह्या चलनावर आपण त्यांनी आणून ठेवलेले आहे. कालच एक मेसेज आला की व्यक्तीपेक्षा धर्म मोठा आहे. मग व्यक्ती हा भिकारचोट होता तर उभा कशाला केला तुम्ही? जो भिकारचोट माणसाला उभा का केला? तुमचा जर धर्म मोठा होता तर चांगल्या माणसाला द्यायचं होतं, या भिकारचोटला कशाला उभा केलाय तुम्ही? आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपण मोठ्या संख्येनं आणि 2 दिवस जे आपले उरलेले आहेत त्या 2 दिवसामध्ये मगाशी बावस्कर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डोळ्यात तेल घालून आपण 20 तारखेला सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजूपर्यंत मोठ्या संख्येनं आपापल्या बूथवर थांबून आपण चांगलं मतदान कसं होईल हे बघणं गरजेचं आहे.